रोल.
उद्या अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या अ, जयंतीच्या निमित्ताने अ, त्यांच्यावर अ, निघा निघालेला चित्रपट धर्मरक्षक धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकरांचं ते चित्रपट आम्ही चार दिवस सलग अ, मोफत फलटण तालुक्यातल्या सर्व नागरिकांसाठी अ, दाखवत आहोत.
बारा
राजेगटाच्या मार्फत हे चित्रपट दाखवलं गेलं जाणार आहे. तर अ, त्यात अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि सगुणा माता ताईसाहेब यांचा भेटलेला एक अ, प्रसंग त्या चित्रपटात घेतलेला आहे. म्हणून ही फलटणकरांसाठी, सर्व फलटणकरांसाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तर सगळ्यांनी, जास्तीत जास्त लोकांनी या चित्रपटाचा अ, हे चार दिवस आनंद घ्यावा अ, ही इच्छा व्यक्त करतो.
शोची वेळ.
संपर्कासाठी शोची वेळ अ, बारा ते तीन असणार आहे दररोज आणि अ, संपर् संपर्कासाठी दादासाहेब चौरंगले, अभिजित जानकर, अ, अक्षय सोनवलकर, अ, दादासाहेब मानवर आणि बुरुंगले सरांना कॉन्टॅक्ट करावे ही विनंती आहे.